आता आपण हितेश अरुण घरत यांच्या घरी आपण गणपती त्यांनी सजावट केलेली आहे, ती बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि समोर हितेशचे वडील आणि इकडे हा हितेश आहे. तर हितेश, ही कोणती थीम आहे, म्हणजे काय?
तर आपण अ, श्री स्वामी समर्थांचा गणपती केला आहे.
हां.
तर मागे आपण दत्तांचे चेहरे लावलेत, ते आपण मातीपासून बनवलेत.
हां, मातीपासून.
मातीपासून.
हां.
आता झाडं केलेत ते आपण आंब्याचे लावलेत फांद्या, त्या स्क्रूवर स्क्रूवर फिटिंग केलेले आहेत.
ओके. हं,
त्यावर माती वगैरे लावून, कात्या लावून त्याला फिनिशिंग देऊन नंतर पेंटिंग केलं आहे.
हं, हं. ओके.
आणि नंतर ही पानं खोचली आहेत त्याच त्यालाच होल पाडून.
हं. त्याला म्हणजे किती वेळ गेला तुला, किती दिवस गेले, वेळ गेले?
तर दिवस बोलले तर दहा बारा दिवस गेले असतील, पण आम्ही दिवसभर काम नाही केलं, तर रात्री कामावर आल्यावर दोन ते तीन तास.
बा हां. आणि ह्याच्यामध्ये तुला म्हणजे जास्त मदत कोणाची झाली किंवा काय, कोण आहेत तुझे? हां, म्हणजे काय काय विशेष तुम्ही याला काय आयडिया दिला त्याच्यामध्ये, काय कसं काय?
पप्पा वगैरे, पप्पा बहीण.
त्याला म्हणजे झाडांच्या फांद्या कशा फिटिंग करायच्या वगैरे ती मी त्याला आयडिया दिली.
हां, हो, हां. आणि तुमची मदत काय झाली यांना?
पेंटिंग.
पेंटिंग पेंटिंग केले.
पेंटिंग.
पेंटिंग. हां, म्हणजे घरातल्यानी प्रत्येकाने थोडं थोडं कॉन्ट्रीब्युशन दिलं, जसं असं याला तसं आहे तसं.
बरोबर आहे.
हां, म्हणजे फक्त याच्यामध्ये जे नॅचरल आहेत ती फक्त ही ज- पानं आहेत ती प्लास्टिकची आहेत आणि
हां
हां, बाकी पारंब्या वगैरे सगळ्या
बॅकग्राऊंड तुझं पारंब्या, हां,
हां
ओरिजिनल आहेत.
पारंब्या वगैरे तू ओरिजिनल वापरलेलं असतं त्याचे,
ओरिजिनल आहेत. बाकी दगड वगैरे लावलेत.
हो.
दगड वगैरे लावले. आणि हे जे बॅकग्राऊंड आहे ते फक्त प्रिंट आहे.
प्रिंटिंग.
हा प्रिंट आहे.
हां,
ठीक आहे. अजून कोणाला बोलायचं आहे काय?
काय तुला बोलायचं आहे?
हां हां.
कमांडलू.
ते पण पुट्ट्या
ते कशाचं बनवलेलं आहे?
पुट्ट्याचं पासून पुट्ट्यापासून
पुट्ट्यापासून बनवलं.
पुट्ट्या, हां, आहे पुट्ट्यापासून.
बनवलं. काय केळी
त्याला
आलं लक्षात.
केळी काढ, केळी काढ.
हां,
त्याला चिकटपट्टीवर लावून हे बनवलं.
ओके. आणि खरोखर म्हणजे ही मूर्त आहे, त्या मूर्तिकाराचं पण ख म्हणजे वाटते रिअलमध्ये, आणि त्याचं पण खूप लुक आलेला आहे.
हा, आणि ती पण मातीचीच आहे, म्हणजे शाडूची.
हो, शाडूची ते
हा.
पंच कमिटी जमा केली होती, त्याच्यामध्ये एक संदेश घरत हा उपस्थित आहे, तर त्याच्या घरी आपण आज ही त्याचं सर्वेक्षण केलेलं आहे. ठीक आहे.